नमस्कार मराठी वाचक रसिक प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत मराठी साहित्यातील एक अजरामर, प्रेरणादायी आणि इतिहास जिवंत करणारे पुस्तक श्रीमान योगी. तुम्ही इतिहास वाचला असेल, परंतु तो तुम्हाला जर जिवंतपणे अनुभवायचा असेल तर तुम्ही श्रीमान योगी हे पुस्तक नक्की वाचायला हवे. हे पुस्तक फक्त कथा नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा शब्दातून उभा केलेला तेजस्वी इतिहासच आहे. श्रीमान योगी या महान कादंबरीचे लेखक आहेत रणजीत देसाई. रणजीत देसाई यांनी इतिहासाला कथारूप दिले आणि शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावीपणे वाचकांसमोर मांडले. या पुस्तकामध्ये आपण पाहतो शिवाजी महाराजांचे बालपण, राजमाता जिजाऊ यांचे संस्कार, स्वराज्य स्थापनेचा कठीण संघर्ष, अफजल खान वधाचा थरार आणि आग्र्याहून झालेली त्यांची धाडसी सुटका. पण श्रीमान योगी फक्त युद्धाची कहाणी सांगत नाही, ते सांगते एका विचारधारेची, एका स्वप्नाची आणि स्वराज्याची कहाणी. या पुस्तकात शिवाजी महाराज एक धाडसी योद्धा असण्यासोबत एक न्यायप्रिय राजा आहेत, एक प्रजाहित दक्ष शासक आहेत, एक कुशल राजकारणी आहेत आणि सर्व धर्मांचा आदर करणारे मानवतावादी नेता आहेत. महाराजांची युद्धनीती, स्त्रियांबद्दलचा सन्मान आणि सामान्य माणसाबद्दलची कळकळ या पुस्तकामध्ये ठळकपणे दिसून येते. रणजीत देसाई यांची लेखनशैली अतिशय ओघवती आणि भावनिक आहे. तर ही कादंबरी थोडी अधिक विस्तृत स्वरूपात बघूया. इतिहासात अनेक राजे झाले, पण काही राजे असे असतात जे केवळ सिंहासनावर नाही तर लोकांच्या मनावर राज्य करतात. तलवार हातात असूनही ज्यांच्या मनात योगीचा संयम असतो असे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रणजीत देसाई लिखित श्रीमंत योगी ही केवळ कादंबरी नसून शिवाजी महाराजांच्या जीवनाचा आत्मा आहे. ही कथा शौर्याची आहे, त्यागाची आहे आणि स्वराज्याच्या स्वप्नांची आहे. शिवनेरी किल्ल्यावर जिजामातांच्या पोटी शिवबांचा जन्म होतो आणि तो क्षण इतिहासाला नवे वळण देतो. हा जन्म सामान्य नव्हता, कारण हा जन्म स्वराज्यासाठी झाला होता. जिजामातांच्या डोळ्यात स्वराज्याचे स्वप्न होते आणि त्या स्वप्नांचे बीज शिवबांच्या मनात रुजले होते. बाल शिवाजी आईकडून धर्म, नीती, शौर्य आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे धडे घेत होते. रामायण आणि महाभारत ऐकताना शिवबांच्या मनात कर्तव्याची जाणीव खोलवर रुजत गेली.
तलवार चालवायला शिकतानाच त्यांनी संयम आणि करुणाही शिकली. लहान वयातच शिवाजी महाराज सामान्य माणसांच्या वेदना ओळखू लागले. मावळ्यांशी त्यांची मैत्री झाली आणि नेतृत्व गुण फुलू लागले. स्वराज्याची कल्पना हळूहळू आकार घेऊ लागली. तोरणा किल्ला जिंकताना केवळ एक गड जिंकला गेला नाही, तर स्वप्नांना पंख मिळाले. हा स्वराज्याचा पहिला ठोस टप्पा होता. मावळ्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला आणि शिवाजी महाराजांचा ध्यास अधिक दृढ झाला. अफजलखानाचा कपटी डाव शिवाजी महाराजांनी अचूक ओळखला. प्रतापगडावर झालेली भेट हा केवळ संघर्ष नव्हता, तर बुद्धीचा कस होता. अफजलखानाचा वध हा शौर्याइतकाच सावधपणाचाही विजय होता. या घटनेनंतर स्वराज्याचे अस्तित्व संपूर्ण महाराष्ट्राला जाणवू लागले. शाहिस्तेखान पुण्यात तळ ठोकून बसला तेव्हा प्रजा भयभीत झाली होती. पण शिवाजी महाराजांनी धैर्य न सोडता लाल महालात घुसून शत्रूला जबर धक्का दिला. सैन्य कमी असूनही मोठ्या शक्तीला नामोहरम करण्याची ही अद्भुत कामगिरी होती. सुरत लुटताना शिवाजी महाराजांचा उद्देश वैयक्तिक संपत्ती नव्हता. स्वराज्यासाठी आर्थिक बळ उभे करणे हाच त्यांचा हेतू होता. प्रजेच्या भल्यासाठी घेतलेला हा निर्णय दूरदृष्टी दाखवणारा होता. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्यात कैद केले तेव्हा संकट मोठे होते. तरीही महाराजांचे मन डगमगले नाही. संयम, शांतता आणि आत्मविश्वास त्यांनी कायम ठेवला. फळांच्या पेटाऱ्यातून केलेली सुटका हा इतिहासातील सर्वात थरारक प्रसंग ठरला. स्वराज्यात परतल्यानंतर शिवाजी महाराजांनी नव्या जोमाने राज्य उभे केले. हरवलेले किल्ले पुन्हा जिंकले गेले. रायगडावर झालेला राज्याभिषेक हा केवळ राजकीय सोहळा नव्हता, तो स्वराज्याला मिळालेली अधिकृत ओळख होती. छत्रपती झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी आदर्श राज्यकारभार केला. प्रजेची काळजी घेणे, महिलांना महिलांचा सन्मान करणे आणि सर्व धर्मांना समान वागणूक देणे ही त्यांची मूल्य होती. न्याय, करुणा आणि शिस्त यांचा सुंदर समतोल त्यांच्या शासनात दिसतो. म्हणूनच शिवाजी महाराज फक्त योद्धा नव्हते, तर योगी होते. सत्ता असूनही नम्रता आणि विजय असूनही अहंकार नसणे हेच त्यांचे खरे वैभव होते. श्रीमंत योगी ही कादंबरी आपल्याला स्वराज्याचा खरा अर्थ समजावते. स्वराज्य म्हणजे सत्ता नाही, तर स्वाभिमान आहे. स्वराज्य म्हणजे जुलूम नाही, तर न्याय आहे. स्वराज्य म्हणजे राजेपण नव्हे, तर लोककल्याण आहे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि श्रीमंत योगी ही कादंबरी आवर्जून वाचा. जय शिवाजी, जय भवानी.